धोत्रे खून प्रकरणात फरार असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे अखेर पोलिसांना शरण आले. गुन्हा घडल्यापासून तब्बल 21 दिवसांपासून ते पोलिसांना चकवा देत होते. गुन्हे शाखाचे सहाय्यक पथक 6 पथक त्यांच्या मागावर होती, तरी देखील ते हाती लागले नव्हते. 2 दिवसांपूर्वी मनसे ठाकरे सेना मोर्चात खासदार संजय राऊत यांनी निमसे हा मुख्यमंत्री यांचा कार्यकर्ता असल्यानं त्यास अटक केली जात नसल्याचा आरोप केला होता. निमसे यांच्यावर अटकेसाठी वरिष्ठ पातळीवरून दाखल घेण्यात आल्यानं त्यांना पोलिसांत हजर होण्यास सांगण्यात आल्याची चर्चा आहे. दरम्यान निमसे यांचे वकिलांनी पोलिसांच्या जाचाला कंटाळून निमसे हजर झाले. 2 दिवसांपासून कुटुंबियांना पोलिसांकडून त्रास सुरू होता, असा आरोपही वकील पिंगळे यांनी केलाय. दरम्यान निमसे यांचे वाहन चालक मते यांनी निमसे यांना सुरत येथे सोडून दिल्याचं 7 तासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी चालक मते यास आरोपीला मदत केल्याप्रकरणी आरोपी करण्यात आला असून त्यालाही ताब्यात घेण्यात आलंय. निर्भिड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.
सांगाल?
कारण बाबा आत्ता स्वतःहून सरेंडर झाले आहेत. या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही. आपण जर FIR जरी बघितला आणि सगळे CCTV footage बघितले तर 6:28पर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत. आपले आपले CCTV footage जे यूट्यूबर आहेत त्यांचे नीट बघा आपण. आणि हा इन्सिडन्स FIRमध्ये घडलेला 6:15च्या आसपास. आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढाच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा.
पण फिर्यादीमध्ये पहिलं नाव बाबांचं आहे ना?
हो, टाकलेलं आहे. लॉजिकल विचार करा की 6:15ला इन्सिडन्स घडलेला आहे. बाबा तिथं बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोहोचायला 10 मिनटं लागतात. म्हणजे बाबा 6:18ला ऑफिसमधनं निघाले, त्या दिवशीची ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू, तर 6:28ला तिथे पोहोचले. तर इन्सिडन्स घडलेला आहे 6:05 वाजता, FIRमध्ये दिला 6:15. जे कोणाला एखाद्याला इन्स्टिगेट करायचं आहे की मारा म्हणून, ऐका ना, इन्स्टिगेट करायचं आहे तर त्याने आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून, मारामारी झाल्यावर नाही सांगायला पाहिजे.
मग अटकपूर्व का भेटू शकला नाही बाबांना?
तर त्याच्यामुळे आता ही 302ची केस असल्यामुळे rare of the rarest case असते, त्याच्यामुळे अँटिसिपेटरी मिळत नाही. आम्हाला जजनी पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये की you come for the bail. तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आत्ता ऑप्शन होता, पण आम्ही सगळ्यांनी विचार केला की सुप्रीम कोर्टचा
हो.
CCTVमध्ये आलेले ना.
ऑप्शन अवेल करण्यापेक्षा आता गरीब लोकांना त्रास व्हायला लागला गावातल्या. आता काल ड्रायव्हरला उचललं आहे, काल मुलाला इथे आणलं होतं, तर तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज इथे सरेंडर करतो.
कोणाकोण त्रास होतोय? कोणाकोण त्रास होतोय?
कोणाकोणा त्रास होतोय म्हणजे आता इथे आणलं गेलं ना, आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर, आमच्या ड्रायव्हरवर झाली काल.
कोणाकोणावर?
पण मग तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तुम्ही काय तिथं ग्राउंड मानलं?
आणि आमचा ग्राउंड हाच होता की त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की हा 302 आहेत, you came for the bail. त्यांनी आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं. 302चा नवीन कायदा आलेला आहे,
तुम्ही कोणाच्या त्रासाला कंटाळून हजर झाले?
नाही कोणाच्या त्रासाला नाही कंटाळलो आम्ही. आमच्याकडे पूर्ण लिगल वे आउट्स होते, ते आम्ही अवेल केले. सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्याच्यानंतर 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर
मग तुम्ही पोलीस स्टेशनला हजर न होता इथं हजर झाले, काय कारण आहे?
इथेच हजर झालो, इथेच हजर व्हायचं असतं ना. आमचा तपास गुंडाविरोधी पथकाकडे होता.
नाही नाही, बरोबर आहे. जेव्हा उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला त्याच्यानंतर सुद्धा मग इतक्या दिवसांनी किंवा आत्तापर्यंत.
इतके मध्ये 2 दिवस सुट्ट्यांचे होते. कालच तर काल अपलोड झाली हायकोर्टाची जे वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली, काल सही झाली.
कोणाला सुट्टी होती?
ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की we go we surrender.
सर, आपलं नाव?
ॲडव्होकेट मनोज पिंगळे.
शरणागती पत्करली आहे.
आडगाव पोलीस स्टेशनचा 236/25 जो BNS कलम 300 103 प्रमाणे जो गुन्हा दाखल होता, त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले, काही फरार होते. त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे हे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत.
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून हजर झाला असं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे.
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही. जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे, गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे. वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही, फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या परिसरात.
हजर तर करताना काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपल्या कार्यालयाजवळ.
नाही, काही नाही, तसं काही नाही. ते त्यांच्या ॲडव्होकेट्स हजर झाले.